आज आपल्याला बनवायची मुळ्याची भाजी. मुळ्याची ही चटणी किंवा भाजी या पद्धतीने जर तुम्ही तयार केली तर अजिबात उग्र होत नाही. मुळ्याची एकदम हेल्दी पौष्टिक अशी आपल्याला ही भाजी तयार करायची आहे. एकदम सिंपल आणि सोप्या पद्धतीने, त्याचबरोबर एकदम कमी साहित्यामध्ये. मुळ्याचा जो किस आहे तो आपल्याला एकदम लांब सडक तयार करण्यासाठी वेगळ्या पद्धतीने हा किस तयार करायचा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता मुळ्याची भाजी तयार करण्यासाठी या ठिकाणी आपण अर्धा किलो मुळा घेतलेला आहे. कवळे असलेले आपण या ठिकाणी मुळे घेतलेले आहेत. तर मी या ठिकाणी मुळ्याचा छिलका काढून घेणार आहे. तुम्हाला जर मुळ्याचा छिलका काढायचा नसेल तर नाही काढला तरी देखील हरकत नाही, पण मी या ठिकाणी मुळ्यावरील जे छिलका आहे ते काढून घेत आहे. मुळ्यावरील छिलका काढून मी या ठिकाणी मुळे पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. मुळा किसून घेतल्यानंतर आपल्याला अजिबात धुवायचा नाहीये, त्यासाठी आपल्याला मुळा किसण्याच्या अगोदरच आपल्याला या ठिकाणी मुळा धुवून घ्यायचा आहे. तर मी या ठिकाणी मुळा छान स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी मुळा किसून घ्यायचा आहे. मुळ्याचा आपल्याला एकदम लांब सडक आणि पांढरा शुभ्र असा किस तयार करायचा आहे. अशा पद्धतीची जर तुमच्याकडे किसणी असेल तर तुम्ही त्या किसणीने हा मुळा किसू शकता. आणि जर तुमच्याकडे किसणी नसेल, बटाटे स्लायसर तर प्रत्येकाच्या घरामध्ये असतं. बटाटे स्लायसरने आपल्याला हा मुळा किसून घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्या मुळ्याचा जो किस आहे तो लांब सडक पडतो. त्यासाठी आपण या ठिकाणी बटाटे स्लायसरचा वापर करून हा मुळा किसून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण थोडासा लांब सडक आणि जाडसर मुळ्याचा किस तयार केला तर यापासून तयार होणारी जी भाजी आहे ती अजिबात उग्र होत नाही किंवा मुळ्याला जो एक विशिष्ट वास असतो तो या भाजीला लागत नाही. त्यासाठी आपल्याला जेवढा शक्य होईल तेवढा मोठा आणि लांब सडक असा किस तयार करून घ्यायचा आहे. मुळा जर मोठा असेल तर तुम्ही त्याचे दोन भाग करा आणि त्यानंतर हा मुळा किसून घ्या. आता या ठिकाणी मी छोट्या आकाराचे मुळे घेतलेले आहेत, त्यासाठी मी डायरेक्टच हा मुळा किसून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा मुळा किसून घ्यायचा आहे. मुळा जर किसल्यानंतर एकमेकांना थोडाफार चिटकलेला असेल तो आपल्याला अलगद हाताने वेगळा करून घ्यायचा आहे. एकदम सहजच हा मुळा वेगळा होतो. तर एकदम छान लांब सडक आणि पांढरा शुभ्र असा आपला हा मुळ्याचा किस तयार झालेला आहे. बटाटे स्लायसरने मुळ्याचा किस तयार करताना हाताला लागू नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. व्यवस्थित असा आपल्याला हा मुळ्याचा किस तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला मी या ठिकाणी दुसऱ्या किसणीने देखील मुळ्याचा किस तयार करून दाखवत आहे. तर बघू शकता तुम्ही या किसणीने देखील आपला मुळ्याचा किस व्यवस्थित असा तयार होत आहे. तेवढा लांब सडक आणि जाड होत नाहीये. मुळ्याचा सर्व किस मी या ठिकाणी तयार करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही एकदम लांब सडक आणि पांढरा शुभ्र असा आपला हा मुळ्याचा किस तयार झालेला आहे. काही मुळ्याचा जो किस आहे तो चिटकलेला होता, तो मी या ठिकाणी वेगळा करून घेतलेला आहे. एकदम सोप्या पद्धतीने आपण मुळ्याचा किस या ठिकाणी तयार करून घेतलेला आहे. आता मुळ्याच्या भाजीमध्ये आपल्याला मुगाची डाळ टाकून घ्यायची आहे, पण मी या ठिकाणी मुगाची डाळ भिजू न घालता डायरेक्टच टाकून घेणार आहे. या ठिकाणी मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. डाळ आपण छिलका असलेली घेतलेली आहे. डाळ मी फक्त स्वच्छ अशी धुवून घेणार आहे, याला भिजू घालणार नाहीये. डाळ जर आपण भिजू घातली, मुळा शिजेपर्यंत आपली जी डाळ आहे ती शिजून गाळ होते. डाळ जर एकदम शिजून गाळ झाली तर भाजी खाण्यासाठी अजिबात चांगली लागत नाही. तर मी डाळ दोन पाण्याने छान स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाळ भाजीसाठी लगेचच वापरायची आहे. आता आपल्याला भाजीला फोडणी देऊन घ्यायची आहे. गॅसवरती मी या ठिकाणी कढई ठेवलेली आहे. कढई छान तापल्यानंतर मी यामध्ये एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे. तेल छान तापलेलं आहे. यामध्ये मी मोहरी टाकून घेतलेली आहे.
या भाजीमध्ये आपल्याला कांदा किंवा लसणाचा वापर न करता ही भाजी तयार करायची आहे. श्रावण महिन्यामध्ये बरेच जण कांदा आणि लसूण खात नाहीत आणि विशेष म्हणजे मुळ्याच्या भाजीमध्ये आपल्याला कांदा आणि लसणाचा वापर अजिबातच करायचा नाहीये. एकदम कमी साहित्यामध्ये आपली ही भाजी तयार होते. आपली मोहरी छान फुटलेली आहे. यामध्ये आपण जिरे टाकून घेतलेले आहेत. जिरे देखील आपले छान फुललेले आहेत. यामध्ये आता आपल्याला पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही यामध्ये हिरवी मिरचीचा देखील वापर करू शकता. आता यामध्ये आपल्याला मुळ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण धुवून घेतलेली जी मुगाची डाळ आहे ती डाळ यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. भाजी आपण छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. हळदीचा आणि लाल तिखटाचा रंग छान भाजीला लागलेला आहे. तर एकदम मस्त अशी आपली ही मुळ्याची चटणी दिसत आहे. चवीनुसार मी यामध्ये मीठ टाकून घेत आहे. मीठ टाकल्यानंतर देखील आपल्याला भाजीला परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. पाण्याचा वापर न करता फक्त तेलावरती आणि वाफेवरतीच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. कढईवरती आपल्याला एक परात ठेवायची आहे आणि परातीमध्ये आपल्याला एक ग्लास भरून पाणी टाकून घ्यायचं आहे. या पाण्याच्या वाफेवरतीच आपली जी मुळ्याची भाजी आहे ती छान शिजल्या जाते. यामध्ये आपण जी कच्ची मुगाची डाळ टाकलेली आहे ती देखील या पाण्याच्या वाफेवरती मस्त अशी शिजते. दोन ते तीन दिवस ही भाजी अजिबात खराब होत नाही. प्रवासासाठी जर तुम्हाला कुठली भाजी बनवायची असेल अशा पद्धतीने तुम्ही मुळ्याची ही चटणी तयार करून सोबत घेऊन जाऊ शकता. अजिबात खराब होत नाही. दोन ते तीन मिनिटांनंतर आपल्याला हे ताट काढून भाजी परत एकदा छान मिक्स करून घ्यायची आहे. त्यामुळे आपली जी भाजी आहे ती करपणार नाही आणि व्यवस्थित अशी शिजल्या जाईल. आता परत आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे. परत आपल्याला दोन ते तीन मिनिट या भाजीला शिजून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर मी परत एकदा झाकण काढून चेक करून याला मिक्स करून घेतलेलं आहे. आता परत मी यावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट याला छान असं शिजू देणार आहे. आता आपण झाकण उघडून घेतलेलं आहे आणि आपली यामधील जी डाळ आहे ती छान शिजलेली आहे. आपला जो मुळा आहे तो देखील छान शिजलेला आहे. मुळा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. डाळ देखील आपली छान शिजलेली आहे, सहजच तुटत आहे. डाळीमधील जो क्रंचीनेस आहे तो देखील टिकून आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकून आपण भाजीला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. मुळ्याचा जो किस आहे तो अजिबात तुटलेला नाहीये, छान लांब सडक जशाच तसा आहे. एकदम छान पौष्टिक अशी आपली मुळ्याची ही चटणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तसेच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.